नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनींना. बऱ्याच दिवसानंतर या कार्यालयामध्ये आपली भेट होते आणि आज आपल्याला बोलवण्याचा एक महत्त्वाचा विषय तेवढाच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच आम्ही सकाळी सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला भेट दिली. तिथले डीन, नंतर जिल्हा रुग्णालयाचे असिस्टंट डीन, इतर सगळे अधिकारी हे सगळे उपस्थित होते. माझ्या समवेत माननीय सतीश सावंत साहेब होते, माननीय संदेश पारकर साहेब होते, आमच्या जान्हवीताई मॅडम, आमचे सुशांत नाईक, श्रेयाताई परब, जय भारत पालव असे इतर सगळे पदाधिकारी माझ्यासमवेत होते. आणि जवळजवळ त्यांच्याकडची चर्चा थोडी लांबल्यामुळे आपल्याकडे यायला थोडा अर्धा तास उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. विषय हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मी प्रथमपासून सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत, म्हणजे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्कर्षासाठी झटणारे, त्यांचं आणि सिंधुदुर्ग जिल्हा सर्व सोयी सुविधांनी उपयुक्त व्हायला पाहिजे अशी भूमिका मांडणारे आपण पत्रकार, या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद यापूर्वीसुद्धा दिलेले आहेत, आतासुद्धा देईन. आणि अनेक वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्हा हा गोव्याच्या बांबोळी हॉस्पिटलवर अवलंबून होता. दुर्दैवाने आजही तसाच झालेला आहे. त्यातून सुटका व्हावी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आरोग्य तंदुरुस्त व्हावं यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावं ही आग्रही मागणी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे ज्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले त्यावेळेला त्यांच्याकडे आपल्या सगळ्यांच्या वतीने आम्ही मागणी केली आणि त्या बसल्या एका बैठकीमध्ये अगदी परिपूर्ण वित्तीय तरतुदीसहित सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं हे रुग्णालय मंजूर केलं गेलं. सुदैवाने म्हणजे त्यावेळेला मंजूर केल्यानंतर काही जणांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला. त्यांनी एवढे सगळं परिपूर्तता करून सुद्धा NMCकडून त्याला परमिशन येऊ नये यासाठी आटोकाट प्रयत्न काही जणांनी केले. पण मी धन्यवाद देईन आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि तत्कालीन आरोग्यमंत्री मांडविया साहेब ह्या दोघांनी सुद्धा तेवढंच लक्ष घातलं आणि आपले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश टोपे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार ह्या सगळ्यांच्या पाचही जणांच्या प्रयत्नातून जिल्हावासियांचं हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं स्वप्न हे प्रत्यक्षात साकार झालं. अर्थात हे रुग्णालय उभं करत असताना किती मेहनत करावी लागली तुमच्यापासून आमच्यापर्यंत सर्वांची, ती सर्वांनाच माहिती आहे.
ती सर्वांनाच माहिती आहे. आज त्यावेळेला आम्ही रात्रंदिवस कशाची पर्वा न करता त्या जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण प्रयत्न केले, शासकीय महाविद्यालय उभं राहिलं. आज चौथी बॅच शिकते आणि येत्या हे ज्या ह्या वर्षाच्या अखेरीस म्हणजे साधारण फायनल एक्झाम ज्या वेळेला होईल त्यावेळेला पुढच्या वर्षीपासून ह्या जिल्ह्याच्या सेवेसाठी 100 डॉक्टर्स दरवर्षी ह्या जिल्ह्याला मिळणार आहेत. 100 डॉक्टर्स, 500 बेड असलेलं आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं देखणं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बनणार आहे. म्हणजे केवळ कॉन्क्रीटचं जंगल उभं न करता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सौंदर्यामध्ये भर कशी टाकता येईल या दृष्टिकोनातून जी डिझाईन बनवली गेलेली आहे, विशेष करून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यानंतर ज्यावेळेला हे रुग्णालय उभं राहील त्यावेळेला येणाऱ्या रुग्णाला प्रवेश करतात त्याचा आजार कमी होईल अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलं जाईल अशा पद्धतीचे प्रयत्न झाले. आज त्या रुग्णालयाचं काम चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोणती डिझाईन चेंज करायचा प्रयत्नसुद्धा झाला पण तो आम्ही होऊ दिलेला नाही. परंतु आज ज्या वेळेला आम्ही रुग्णालयामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या वेळेला गेलो आणि त्याची वस्तुस्थिती जाणून घेतली की 400 विद्यार्थी आपले कुठे राहत आहेत, कसे राहत आहेत, त्यांच्या भावना नेमक्या कशा आहेत, त्यांना शिकवणारा टीचिंग स्टाफ, प्राध्यापक, सहप्राध्यापक, नंतर वेगवेगळ्या फॅकल्टीचे डॉक्टर्स, त्यानंतर कर्मचारी वर्ग, त्यानंतर फार्मासिस्ट, ICU चालू झाला आहे का, सोनोग्राफी चालू झाली आहे का, ह्या सगळ्याची ज्या वेळेला माहिती घेतली त्यावेळेला दुर्दैवाने हे शासकीय महाविद्यालय काही जणांकडून अधोगतीला पाठवलं जातंय का स्वतःच्या स्वार्थासाठी, अशा पद्धतीची शंका निर्माण झालेली आहे. आणि मी ज्या वेळेला तुम्हाला आता वाचून दाखवेन की तुम्हालाही माहिती आहे की हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊ नये अशा वृत्तीचे काही राजकारणी होते. आज दुर्दैवाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याच दुष्ट वृत्तीच्या लोकांच्या हातात सिंधुदुर्ग जिल्हा गेलेला असल्यामुळे त्याने आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून ह्या जिल्ह्याची अधोगती ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची अधोगती कशी होईल याकडे पाहिलेलं आहे. मला खेदाने नमूद करावं लागतं की खासदार असतील, विद्यमान विद्यमान पालकमंत्री असतील, या मतदारसंघाचे आमदार असतील किंवा शेजारच्या सावंतवाडीचे आमदार असतील, यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं आनंद नाही पण दुःखच झालेलं आहे. त्यामुळे ह्याचं लवकरात लवकर कसं विसर्जन करता येईल या मानसिकतेमध्ये ते आहेत का, अशी शंका मला निर्माण झालेली आहे. कारण पूर्वी जिल्हा रुग्णालयातून बांबोळीला पेशंट रेफर होत होते, आता जिल्हा रुग्णालयातून SSPMला पेशंट रेफर होतात आणि पैसे जर नसले तर त्या पेशंटला डिस्चार्ज दिला जात नाही, अशा अनेक तक्रारी येत आहेत. पण जाऊ दे, त्यांचा तो खाजगी व्यवसाय आहे. परंतु मला तुमच्या निदर्शनास आणायचं असं आहे की हे जे सगळं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या कर्मचारी वर्ग असतो. नाही म्हटलं तरी 500 बेडेडचं हे हॉस्पिटल, 7 वेगवेगळ्या ऑपरेशन थिएटर आणि सगळ्या प्रकारची फॅकल्टी या ठिकाणी इथे असणार आहे. ICU सुद्धा दोन दोन असणार आहे, एक मेडिकल, एक सर्जिकल ICU आणि एक मेडिकल ICU, हे दोन्ही ICU इथे असणार आहेत. त्यामुळे काही जरी झालं तरी पेशंटला या ठिकाणी चांगलं औषधोपचार मिळून तो घरी जावा अशा पद्धतीची ती प्रयत्न होते. आणि त्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये तयार झालेले डॉक्टर्स हे तज्ज्ञ डॉक्टर्स असावेत आणि ह्या डॉक्टरांची सेवा दरवर्षी किमान 100 डॉक्टरांची सेवा ह्या जिल्ह्याकरता मिळावी आणि जो बॅकलॉग जो आहे डॉक्टरांचा तो त्या दृष्टिकोनातून भरून येईल अशा पद्धतीची इच्छा आहे. आता हे डॉक्टर्स तर तयार होतीलच, पण ते डॉक्टर म्हणजे खऱ्या अर्थाने डॉक्टर्स असले पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीचं मेडिकल एज्युकेशन मिळालं पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा सर्व जिल्हावासियांची आहे. पण आज या सिंधुदुर्ग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये एकूण मंजूर पदं कोणत्या फॅकल्टीची किती आहेत आणि भरलेली किती आहेत हे तुम्हाला वाचून दाखवतो. आता शेवटचा आधी आकडा वाचतो. एकूण मंजूर पदं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नियमित गट अ, ब व क हे डॉक्टर्स फॅकल्टी, हा अ, ब, क याची 287 आहेत, त्यापैकी भरलीत फक्त 43 आणि 244 रिक्त आहेत. याच्यामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या कॅटेगरीचे जे डॉक्टर्स आहेत, म्हणजे प्राध्यापक, टीचिंग स्टाफमधला प्राध्यापक आणि तेच ट्रीटमेंट म्हणजे हे पेशंटसुद्धा पाहत असतात. 22 आहेत मंजूर, 22, त्यापैकी भरली फक्त 3, फक्त 3. त्यापैकी 3मध्ये कोण? एक तर विकृतीशास्त्र, एक शरीरशास्त्र, आणि एक शल्य चिकित्सक हे सर्जरी, ते आता डीनची जबाबदारी तेच बघतात आणि पेशंटनाही तेच बघतात. म्हणजे ॲक्च्युली फक्त दोनच सिनियर प्राध्यापक हे भरले गेलेले आहेत 22पैकी. कॉन्ट्रॅक्च्युअल सिस्टीमवर एकही घेतलेला नाही आहे. हे हॉस्पिटल जे उभं राहिलेलं आहे, हे महाविद्यालय उभं राहिलेलं आहे, ह्या जिल्ह्यातल्या डॉक्टर्सनी दिलेलं जे योगदान आहे त्याच्यातून हे महाविद्यालय उभं राहिलेलं आहे, हे मला मी नेहमी अभिमानाने सांगतो. त्यामुळे कॉन्ट्रॅक्च्युअल सिस्टीमवर त्यांना डॉक्टर्स भरवण्याची अनुमती असताना सुद्धा एकही डॉक्टर भरला गेला नाही. जेव्हा ह्या जिल्ह्यातले अनेक डॉक्टर्स इथे ऑनररी मदत करायला तयार असतात, कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने काम करायला तयार असतात, पण 500 रुपयाचा बॉन्ड द्या जर तुम्ही कुठे प्रायव्हेट प्रॅक्टिस करायची नाही, देणार 1 लाख रुपये आणि नुकसान करणार त्यांचे 5 लाखाचं. तर ऑन कॉल डॉक्टर्स असतील किंवा कॉन्ट्रॅक्च्युअल डॉक्टर्स असतील, एक समजूतदारपणाच्या भूमिकेतून काही दिवसापूर्वी तशा पद्धतीची मंडळी काम करत होती. ह्या जिल्ह्यातल्या तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा ह्या महाविद्यालयाच्या मार्फत चाललेल्या सिव्हिल हॉस्पिटलला प्राप्त व्हावी, त्यासाठी शासनाच्या नियमामध्ये थोडी शिथिलता आणून त्यामध्ये जो बॉन्ड सिस्टीम आहे त्याच्यामध्ये काही प्रायोरिटी तुम्ही हॉस्पिटलच्याच पेशंटला दिली पाहिजे, तुमच्या प्रायव्हेट क्लिनिकला देता येणार नाही, अशा पद्धतीचं सांगून ते तज्ज्ञ डॉक्टर ह्या जिल्ह्यातले घेण्याची आवश्यकता आहे. आता हे 3 जे डॉक्टर्स भरले आहेत त्याच्यातले एक सर्जरीचे डीन झालेत, आता 2 डॉक्टर 400 विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. त्यानंतर सहयोगी प्राध्यापक ह्यांची मंजूर संख्या आहे 26 आणि भरलेले 10, म्हणजे 16 व्हेकंट पोस्ट आहेत तिथे. 16 असिस्टंट प्रोफेसर ज्याला म्हणतो आपण, सहयोगी प्रोफेसर, 16 रिक्त पद आहेत. त्यानंतर नाही, हे सहयोगी म्हणजे त्यानंतर सहाय्यक प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापकांपैकी मंजूर 46 आणि भरले फक्त 12. 46 मंजूर, भरले फक्त 12 आणि 15 रिक्त आहेत 19. म्हणजे तुमच्यासमोर हा डाटा ठेवलेला आहे. आता आम्ही डीन साहेबांना विचारलं, खरोखरच हे आम्ही सांगतोय ते खरं आहे की खोटं आहे? डीन साहेबांनी मान्य केलं, हो खरं आहे. म्हणजे प्राध्यापक 22 पैकी भरली 3, सहयोगी प्राध्यापक 26 भरली 10, सहाय्यक प्राध्यापक 46 भरली 27, वरिष्ठ निवासी प्राध्यापक नाही, वरिष्ठ निवासी डॉक्टर्स 81 आहेत मंजूर, त्याच्यातले भरले फक्त 6 आणि कनिष्ठ निवासी डॉक्टर जे आहेत 56, भरले आहेत 39. म्हणजे 231 पैकी 146 डॉक्टरांची पदं ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये रिक्त आहेत. मला काळजी हीच वाटते की अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे सगळे विद्यार्थी इथे शिकायला येत असतात. त्यामुळे इथून चांगले तज्ज्ञ डॉक्टर शिकून जावेत, त्या दृष्टीने त्यांना क्वालिटी एज्युकेशन जे आहे, दर्जेदार वैद्यकीय शिक्षण हे या जिल्ह्यामध्ये मिळावं अशी प्रामाणिक इच्छा आहे, जेणेकरून आपल्या जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये होईल. महाराष्ट्राबरोबरच इतर देशातल्या इतर राज्यातले विद्यार्थीसुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे अशी जर ह्या विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळण्याचं काम सध्याच्या शासनाकडून होत आहे, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून होत आहे. मी यामध्ये डीनना दोष नाही देणार आहे, सातत्याने मागणी पत्र पाठवतात, पण मुंबईमध्ये जाऊन आयुक्तांकडे बसणं, हे मेडिकल सेक्रेटरी म्हणजे वैद्यकीय सचिवांकडे बसणं, वैद्यकीय खातं सांभाळणाऱ्याकडे, मंत्र्यांकडे बसणं आणि आपल्या जिल्ह्याचा हा बॅकलॉग भरून काढण्यासाठी लोकप्रतिनिधींची जी मानसिकता पाहिजे ती दुर्दैवाने ह्या लोकप्रतिनिधींची राहिलेली नाही. उलट हे रुग्णालय म्हणजे आपण शंका येते. आता त्यानंतर एक कॉन्ट्रॅक्च्युअल सांगतो तुम्हाला.